नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची लेटेस्ट बातमी काय आलेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची पीक विमा बाबत मोठी घोषणा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओच्या खाली, चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करत असताना मोठ्या संकटांचे सामना करावा लागत असतो, मोठ्या संकटांचा सामना करावा लागत असतो. सर्वात मोठे संकट म्हणजे नैसर्गिक आपत्ती. यामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट आणि हवामान बदलामुळे पिकावर होणारा विविध कीटकांचा आणि रोगांचा प्रादुर्भाव यामुळे शेतकरी बांधवांना मोठे नुकसान सहन करावे लागत होते. या दृष्टिकोनातून शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना सुरू करण्यात आली. शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून अनेक अशा योजना राबवल्या जातात. त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ व शेतकऱ्यांच्या पिकाला पीक विमा अशा योजना राबवल्या जातात. या योजनेमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटामुळे नुकसान झाल्यास भरपाई देखील दिली जाते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी ठराविक रक्कम भरावी लागत होती, परंतु आता यात बदल करण्यात आलेला आहे. शासनाच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, या संदर्भेत यो या योजनेसंदर्भात अनेक अशा अडचणी आहेत, त्या शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे, ज्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई रक्कम वेळेवर मिळत नाही. ही रक्कम मिळवताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. ही किंमत मिळवताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. याच दरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रालयात एक अतिशय महत्त्वाची आणि शेतकऱ्याच्या हिताची माहिती दिली आहे.
कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आदेशानुसार ज्या शेतकऱ्यांना आधार लिंक किंवा इतर कारणामुळे पीक विमा योजनेचा लाभ मिळत नाही त्यांना ताबडतोब लाभ मिळावा यासाठी त्यांच्या गावातील ग्रामपंचायतीच्या बाहेर यादी लावण्याचा सूचना देण्यात आली आहे. यादी लावण्याची सूचना देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, या संदर्भात माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बैठकीमध्ये माहिती दिली आहे. याच माहितीची कार्य कक्षा व रचना याबाबत वेगळ्या सूचना निर्गमित करण्याचे सुद्धा निर्देश यावेळी राज्याचे कृषी मंत्री यांनी दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक किंवा इतर कारणामुळे पीक विमा यादीमध्ये नाव दिसत नव्हते त्यांचे नाव आता ग्रामपंचायतच्या बाहेर लावण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंतचे जे बघितलेले सर्व माहिती तसेच तज्ज्ञांकडून मिळालेली ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केले आहे. पण यातून तुम्हाला परत एकदा व्हिडिओ बघून तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना माहिती नाही आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल नसेल त्यांना ही माहिती द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा लक्षात येईल आणि त्यांना ही माहिती मिळाल्यामुळं ते सुद्धा हुशार होतील. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.